नमस्कार.
नमस्कार, मी नम्रता दिनेश कुंभार.
हो, मी दिनेश कुमार.
माझं आत्ताचं एज 34 आहे. आमच्या लग्नाला 9 वर्ष आता झाली आणि लग्नानंतर 7 इयर्स कंप्लीट झाले, तरी पण आम्हाला बेबी कन्सीव्ह होत नव्हतं आणि आम्ही हार्डली 2 ट्रीटमेंट केले असं. तर नंतर आम्हाला प्रोजेनेसिसचा सोशल मीडिया थ्रू समजलं. तर मिस्टरांनी इन्क्वायरी केली आणि आम्ही जस्ट चेकअपसाठी आले.
फर्स्ट चेकअपसाठी आलो. फर्स्ट चेकअपसाठी आल्यानंतर मग ते सगळं आम्ही बघितलं, इकडचं ॲटमॉस्फिअर वगैरे सगळं बघितलं आणि मग आम्ही एक डिसिजन घेतलं की ठीक आहे, चला आपण आता ट्रीटमेंटला स्टार्ट करू शकतो आपण. आणि मग आम्ही नोव्हेंबर 22ला आम्ही ट्रीटमेंट स्टार्ट केली. स्टार्ट केल्यानंतर मग ते शेवटी सगळं झालं, म्हणजे इंजेक्शन्स वगैरे सगळ्या गोष्टी स्टार्ट झाल्या. 3-4 महिन्यानंतर आमचा रिझल्ट आला, तो पॉझिटिव्ह रिझल्ट आला आणि मग जर्नी काय स्टार्ट झाली.
Throughout the journey medicine आणि इंजेक्शन्स चालू होते. म्हणजे सुरुवातीला खूप इंजेक्शन्स आणि होते, त्यामुळे बऱ्यापैकी पेशन्स ठेवावा लागला. पण नंतरचा जो रिझल्ट आहे तो खूप छान आला. म्हणजे बेबी आमची खूप छान आहे, आता 10 मंथ्सची आहे. खूप चांगला रिझल्ट आहे. मी माझ्या बहिणीला पण सजेस्ट केलं, तिने ही ट्रीटमेंट घेतली आणि आता तिला पण 5th month चालू आहे.
ओके, हा झाला आमचा प्रवास. आणि रिलेटेड टू प्रोजेनेसिस तर आम्हाला इथे ओव्हरऑल सपोर्ट खूप छान भेटला. डॉक्टर नरहरी किंवा सोनाली मॅडम त्यांच्या थ्रू जो का असेल आम्हाला रिझल्ट तर भेटलाच आहे, पण ट्रीटमेंट पण छान भेटली आमची. आणि ठीक आहे, स्टाफ वगैरे आम्हाला खूप चांगलं ट्रीट केलं, सपोर्टिव्ह भेटलं, कुठल्या गोष्टीने त्रास नाही झाला.
सपोर्टिव्ह भेटला.
म्हणजे अपॉइंटमेंटसाठी कॉल करणं वगैरे सगळ्या गोष्टी या मॅनेज झाल्या सगळं.
आम्हाला समोरून कॉल यायचे अपॉइंटमेंटसाठी आणि त्यामुळे ऑल ओव्हर सपोर्ट खूप चांगला होता. Thank you so much.